नमस्कार. आज काय भाजी? आज बिर्याणी. बिर्याणी तुम्हाला बोलवलं होतं बिर्याणी खायला विद्याताई. नाशिककर दादा, जेवण झालं का? विद्याताई, जेवण झालं का? थांबा, तुम्हाला बिर्याणी दाखवतो. बिर्याणी, ओके. बिर्याणी दाखवतो तुम्हाला, चला.
आता काय करता? आता काय करता जेवण झालं?
मोबाईल.
हा?
मोबाईल घ्यायला चल चला.
नाही मग मी गाडी नाही बसा ना. गाडी नाही. काय झालं, काय झालं?
नाही, जेवण झाले माझे. हो का विद्याताई? का नाही जेवण केलं? उशीर झाला खूप. नाशिककर दादा नमस्कार म्हणतात विद्याताई. मस्त हैदराबादी बिर्याणी आहे.
1500 रुपये खर्च.
धन्यवाद विद्याताई, नाशिककर दादा धन्यवाद.
एकदम आहे. तुला काय माहिती, मी मंगळाला टाक बोललो, मी टाकायला सामान तो नाही का आमच्या तो उचललेला तो नानाला फोन.
बोला, कमेंट करा. हो दादा, जेवण झालं माझं म्हणतायत नाशिककर दादा. आवाज येतो का माझा विद्याताई? नाशिककर दादा, रात्री कुठे गेले होते दादा? लाईव्हला नाही आले. विद्याताई, रात्री मला एवढी झोप आली ना, झोपूनच गेलो मी रात्री. हो, येतो आवाज. ओके ओके, धन्यवाद ताई सांगितल्याबद्दल.
अनमोल दादा, जेवण झालं का? रात्री दोन जणांनी मेंबरशिप घेतली. अरे खूप छान, अभिनंदन ताई. असं सर्वांनी सपोर्ट करा विद्याताईंना, मेंबरशिप घ्या. अभिनंदन. तुम्हाला एक तो व्हिडिओ पाठवणार होतो मी, व्ह्यू कसे तयार होतात, डॉलर कसे तयार होतात, इंस्टावर व्हिडिओ पाठवणार होतो. त्याच्यात सर्व माहिती आहे. तुम्ही जे जे मला प्रश्न विचारताय ना, ते सगळ्याची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये भेटून जातील तुम्हाला. अनमोल दादाला पाठवतो मी. अनमोल दादा, दाजीचे जेवण झाले. ओके ओके विद्याताई, दाजी घरीच असतील, आज सुट्टी असेल दाजींना. हो दादा, पाठवा. पाठवतो मी अनमोल दादांना. खूप छान व्हिडिओ बनवला आहे एका ताईंनी आणि सर्व माहिती एवढ्या साध्या सोप्या भाषेत सांगितलेली आहे, लगेच आपल्याला समजेल असे. हो, सुट्टी आहेत, आताच बाहेर गेले आहेत. ओके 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 ताई. अनमोल दादा अभ्यास करत आहेत. हो का? अच्छा अच्छा. आज आवाज बंद झाला का सगळा? लाईव्ह कॉन्सर्टचा आवाज बंद.